लाल कास्टूममध्ये कवळा पिवळा पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट अँड निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळण्याची पटा काय खेळतोय का? सरपंच इशारा, कुस्ती उठते मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजच्या गडी मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहे.
रेफरींनी चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
ऐका ऐका ऐका,
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्हाला हार मान्य आहे.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमू पाहू शकता. पण
आणि त्याच्या चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय घेता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत. काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलीच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर आपल्या मल्लाला जर 10 ते 15 मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला body.
मग आता तुम्ही
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, रिप्ले दाखवा.
एक मिनिट ऐका, ऐका, ऐका.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.